नमस्कार, मी गौरी वैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक एकोणतीस नोव्हेंबर, पाहूया टॉप टेन घडामोडी. विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि राज्यात महायुतीचं सरकार येणार हे निश्चित झालंय. त्यामध्ये मुख्यमंत्री पदाची बदली आता झाली असून हे पद भाजपच्या वाट्याला जाणार हे निश्चित झालंय. त्यामुळे राज्याचा कारभार सध्या काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हेच पाहत आहेत. मात्र आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड हे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीला वर्षा निवासस्थानी गेल्यात. या भेटीमागचं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये, पण या दोन नेत्यांच्या भेटीची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याबरोबर राज्यातील महायुतीच्या प्रमुख नेत्यांची बैठक ही काल संपन्न झाली. त्यानंतर आज मंत्रिमंडळाच्या खाते वाटपासंदर्भात मुंबईत महत्त्वाची बैठक पार पडणार होती. मात्र काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अचानक सातारा जिल्ह्यातील आपल्या दरेगाव येथे गेल्याने या सगळ्या बैठका आता रद्द करण्यात आल्या आहेत. पुढील काही दिवस या बैठकी होणार नसल्याचं देखील आता समोर येत आहे. संभल हिंसाचार प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी पार पडली. सर्वोच्च न्यायालयाने कनिष्ठ न्यायालयाला कोणताही निर्णय न घेण्याचे निर्देश दिलेत. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे सांगितले आहे की शांतता आणि सुव्यवस्था ही राखली गेली पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाने याचिकाकर्त्यांना उच्च न्यायालयात जाण्याचे निर्देश दिलेत. या प्रकरणी कनिष्ठ न्यायालयाच्या आदेशावर काही आक्षेप असल्याचं देखील न्यायालयाने म्हटलंय. विदर्भातील गोंदिया ते सडक अर्जुनी मार्गावर डव्वा गावाजवळ एसटीची बस उलटली. त्यात आठ मृतदेह बाहेर काढण्यात आले. इतरही प्रवाशांना बाहेर काढण्याचे काम सध्या सुरू आहे. गोंदिया सडक अर्जुनी मार्गावर डव्वा गावाजवळच्या मुर्दानी जंगल परिसरातून एसटीची शिवशाही बस ही जात होती. बसची गती ही मर्यादेहून खूप जास्त होती. अचानक बसने पलटी घेतली. या घटनेत बसमधील प्रवासी गंभीर जखमी झाले असून परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत प्रवाशांना वाचवण्याचे काम हाती घेतले. दिवंगत कला दिग्दर्शक नितीन चंद्रकांत देसाई यांनी उभारलेला कर्जत येथील अँडी स्टुडिओ अखेर शासनाच्या ताब्यात आलाय. या स्टुडिओच्या व्यवस्थापनाची जबाबदारी गोरेगाव येथील चित्रनगरीत कार्यरत असलेल्या महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळाकडे देण्यात आली आहे. सांस्कृतिक कार्य विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे यांनी अँडी स्टुडिओला भेट देऊन येथील कामकाजाची पाहणी केली आहे. सध्या लहरी हवामानाचा सर्वाधिक फटका हा शेतीला अधिकाधिक बसताना दिसतोय. पण कोल्हापुरातील शेतकऱ्यांनी आधुनिक पद्धतीने ऊसाची शेती करून प्रति गुंठा विक्रमी उत्पादन आता घेतल्यात. कोल्हापूरच्या या ऊस उत्पादक शेतकऱ्यांची राज्यात चर्चा सुरू झाली आहे. त्यांच्या शेतातील लांबलचक ऊस पाहण्यासाठी बघ्यांची गर्दीही होताना दिसते. पेटवडगाव येथील पाटील यांची ही शेती आहे. त्यांच्या शेतीतील लांबलचक ऊसाची सध्या राज्यभरात चर्चा सुरू आहे.
बॉलिवूड अभिनेत्री शिल्पा शेट्टीचा पती पुन्हा एकदा ईडीच्या रडारवर आला असून अंमलबजावणी संचालनालयाने शिल्पा शेट्टीचा पती राज कुंद्राच्या घरावर आणि कार्यालयावर छापेमारी केली आहे. जुहू येथील घरावर ही छापेमारी करण्यात आली असून पॉर्नोग्राफी प्रकरणी ही छापेमारी सुरू असल्याची माहिती आज समोर येते. झी मराठीवरील प्रसिद्ध मालिका देवमाणूस फेम अभिनेता किरण गायकवाड यांनी नुकताच आपल्या प्रेमाची कबुली दिली आहे. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या चर्चांना त्या अभिनेत्याने आता पूर्णविराम दिला. किरण गायकवाड याची होणारी बायको ही दुसरी तिसरी कोणी नसून देव माणूस या मालिकेतील आपली सहकलाकार असलेली सोनूची भूमिका साकारणारी वैष्णवी कल्याणकर ही आहे. त्यामुळे देव माणूस आता लवकरच विवाहबंधनात अडकणार असल्याचं त्यांनी चाहत्यांना सांगितलंय. श्रीजया अशोक चव्हाण यांना भाजपकडून विधानसभेत उमेदवारी मिळाल्यानंतर अशोक चव्हाण यांनी प्रथमच शिर्डीमध्ये येऊन साईबाबांचं दर्शन घेतलं. त्यावेळी बोलताना त्यांनी काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केलाय. काँग्रेस पक्षाने आत्मपरीक्षण करावं, एवढी दयनीय परिस्थिती का झाली? मी राज्याचा प्रमुख असताना ब्याऐंशी जागा निवडून आल्या. पृथ्वीराज बाबा आले आणि ब्याऐंशीच्या बेचाळीस केल्या आणि आता नाना पटोलेंनी बेचाळीस वरून थेट सोळावर आणल्यात. हा इतिहास आहे, असा घणाघात त्यांनी त्यावेळी केला. महाराष्ट्रात सध्या सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेगाने सुरुवात झाली, तर दुसरीकडे सत्ता स्थापनेपूर्वी महायुती सरकारने एक मोठा निर्णय जाहीर केला. महाराष्ट्रातील महायुती सरकारकडून वक्फ बोर्डाला तातडीने दहा कोटी रुपयांचा निधी दिला जाणार असं समजतंय. नुकताच याबद्दलची घोषणा करण्यात आली होती, मात्र तो जी आर आता रद्द करण्यात आल्याची माहिती भाजपकडून आली आहे.